प्रशासन कोणतेही असो, अधिकारी कर्मचाऱ्यांना भीती राहिली नाही का, असा प्रश्न प्रत्येक नागरिकांना भेडसावत आहे. या मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी हाच सवाल विधानसभेच्या सभागृहात उपस्थित केला आहे. अंबाजोगाई शहरातील जरगर मोहल्ला या भागात अचानक आज वीज खांबामध्ये विजेचा प्रवाह उतरला. या खांबाला स्पर्श करणाऱ्या दोन शेळ्या जागीच मृत झाल्या. ही बाब तिथे उपस्थित नागरिकांच्या लक्षात येताच नागरिकांनी तातडीने महावितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना फोन केला. मात्र अगोदर तर प्रतिसाद दिला नाही. अनेक वेळा फोन केल्यानंतर कसाबसा फोन उचलला. मग नागरिक घाबरून सांगत होते, साहेब तातडीने लाईट बंद करा, खांबामध्ये वीज उतरली आहे, नाहीतर अचानक कोणी हात लावला तर जीवितहानी होईल. फोनवर जे उत्तर दिले ते ऐकून नागरिकांच्या पायापासून डोक्यापर्यंत मुंग्या आल्याचे समजते. कशीबशी लाईट बंद झाल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला. जरगर मोहल्लामध्ये अनेक विद्युत खांब बुडात गंजून गेल्याने खांब झुकले गेले आहेत. अनेक वेळा नागरिकांनी तक्रारी केल्या, मात्र महावितरण कंपनी लक्ष द्यायला तयार नाही. नागरिकांच्या मते खांबामध्ये विद्युत प्रवाह उतरल्याने अत्यंत गरीब असलेल्या मौलानाच्या दोन्ही शेळ्या मृत पावल्या. एका शेळीला डॉक्टरकडे घेऊन गेलेत, वाचली की मृत झाली कळू शकले नाही. खेदाने नमूद करावे वा लागते की महावितरण कंपनीचा अभियंता या घटनास्थळी आला, पाहणी केली, तुम्ही कोठेही जा, घटनेशी आमचा संबंध नाही अशी उडवाउडवीची भाषा वापरून तो निघून गेला. लोखंडी खांब बुडात गंजले, करंट उतरले, खांब बदलण्याची जबाबदारी नागरिकांची असते का? घटना झाली चौकशी करण्याऐवजी उद्धट भाषा वापरल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. बघूया महावितरण कंपनी या घटनेची दखल घेते की डोळेझाक करते.
सबके लिए आदमी के लिए.